ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. आमदार gopichandpadalkar यांची गेलेली सायकल चोरीला, पहा न ऐकलेला किस्सा. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. भाजपचे आमदार gopichandpadalkar हे नेहमीच आपल्या भाषणाने चर्चेत असतात. मात्र त्यांच्या आयुष्यात घडलेली एक गोष्ट त्यांनी पहिल्यांदाच जाहीरपणे सांगितलेली आहे. ती म्हणजे ते लहान असताना सायकल चोरीला गेली होती, त्यानंतर त्यांनी काय काय केलं हे त्यांनी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणल्यात आमदार gopichandpadalkar.
माझा आणि एसटीचं सुद्धा नातं आहे. मी जेव्हा सांगलीला कॉलेजला होतो, कस्तुरबाई वालचंद महाविद्यालयाला अकरा बारावी सायन्सला, आमची ती परिस्थिती नव्हती खानावळ लावायची. माझे वडील शिक्षक होते, परंतु स्वेच्छा निवृत्ती घेतली होती आजारी असल्यामुळं. तीन चार हजार रुपयाची पेन्शन होती, खानावळ लावणं शक्य नव्हतं. माझी आई शेतात काम करणारी, आमच्या शेळ्या जनावर होती. रोज सकाळी आठ वाजता म्हसवड सांगली, आता तासगाव आगाराचे इथं जर काही प्रतिनिधी असतील तर त्यांना माहित आहे, म्हसवड सांगली नावाची एसटी ही आमच्या पडळकरवाडीतून जायची. आणि सकाळी आठ वाजता माझी आई पहाटेचं उठून स्वयंपाक करून आमचा डबा जेवणाचा त्या एसटी मध्ये द्यायची. तिथून शंभर किलोमीटर प्रवास करून साडेदहा वाजता अकरा वाजता ती एसटी सांगलीमध्ये पोचायची आणि मग आम्ही चार घास खायचो. म्हणजे gopichandpadalkarच्या या निर्मितीमध्ये एसटीची सुद्धा फार मोठी साथ आहे. म्हणजे दोन वर्ष डबा, म्हणजे अनेक मुलं आहेत महाराष्ट्रामध्ये, असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांचा डबा घरी तयार होतो आणि एसटीतून येतो, सकाळचा तोच खायचा आणि संध्याकाळी पण तोच खायचा, दुसऱ्या दिवशी तो एसटीतून येतो. दुसरा एक माझा प्रसंग एसटीसी आहे. मी जेव्हा अकरावीचं ऍडमिशन घ्यायला सांगलीला निघालो, कारण माझं गाव पडळकरवाडी, झरे गावामध्ये अकरा बारावीचं कॉलेज होतं. अकरा बारावीला झऱ्यातच ऍडमिशन घ्यायचं म्हणून नवीन सायकल आणली होती एस एल आर कंपनीची. तुम्हाला माहिती, छोट्या टायराची, त्याचा हँडल असा असतो, आपल्या साध्या सायकल असतो. तर ती सायकल सोळाशे पंचवीस रुपयाला आम्ही खरेदी केली मी आणि पडळकरवाडीला घेऊन आलो. परत मित्र म्हणले की सांगलीला शाळेला जायचं, परत जाऊन सांगलीमध्ये ऍडमिशन घेतलं. आणि मग जेव्हा पत्र्याची पेटी सगळं, आता सुटकेस बिटकेस आल्या, तेव्हा काय ती परिस्थिती नव्हती. ज्यांची परिस्थिती त्यांच्याकडे असेल, आपल्याकडे काही नव्हती. पत्र्याच्या पेटीमध्ये सगळं भरून आणि ती एसटी टपा एसटी वरती टपावरती ती सायकल टाकली. आणि मग नवीन सायकल हो, एकदम खट्ट. प्रत्येक जिथं कुठं एसटी उतरत तिथं उतरून शिडून चढून बघायचं आहे का. गाणंदमध्ये उतरलो, खरसुंडीत उतरलो, भिवघाटवरती उतरलो, ती परत खानापूरला गाडी जायची, मधनं पेठ मार्गे तासगावला, खानापुरात उतरलो, परत एसटीच्या टपावरती चढलो, एसटी वरती सायकल आहे का? आहे. परत गाडीत बसलो, परत पेठ मार्गे विजयनगर, पेठ मार्गे गोटेवाडी मार्गे गेली तासगावमध्ये गाडी. तासगावमध्ये गाडी थांबली, तासगावमध्ये खाली उतरलो, परत टपावरती चढलो, सायकल नाही. अरे बाप रे, परत खाली उतरलो, परत गाडीच्या पेट्या का बघितलं, तीच गाड्या का बनवून परत वर चढलो, सायकल नाही.
परत उतरलो, पेटी खाली घेतली, उतरलो, त्या डेपो मॅनेजरकडे गेलो. अहो म्हटलं, माझी सायकल पडळकरवाडीमध्ये आम्ही मी एसटीच्या टपावरती ठेवली होती, तासगाव मध्ये आलो तर सायकल नाही, खानापुरात ती सायकल होती. अरे बापरे, ते म्हटलं सायकल पडली असेल. मग परत दुसरी एसटी पकडली, खानापूर पर्यंत एका डाव्या बाजून बघत गेलो, कुठं पडल्या का नाही. परत दुसरी पकडली गाडी, खानापुरातनं तासगावला आलो, दुसऱ्या बाजूला सायकल पडल्या का नाही. मग त्या दिवशी डेपो मॅनेजरकडे मी अर्ज लिहून दिला की माझी सायकल चोरीला गेलेली आहे. डेपो मॅनेजर मला माझा काय संबंध आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला जावा. आणि मग मी तासगाव पोलीस स्टेशनमध्ये गेलो. अकरावीच्या ऍडमिशनच्या वेळेस माझी सायकल चोरीला गेल्या, सायकल काही मला मिळाली नाही. परत दुसऱ्या वर्षी, कारण ती परिस्थिती नव्हती सायकल घ्यायची, एक वर्ष तसंच राहिलो. माझ्या आईनं शेळ्याची करडं विकल्याच्या नंतर परत मला सायकलला पैसे पाठवून दिलं. माझे वडील आजारी होते, त्यांना सांगणं, अरे म्हटलं त्यांना धक्का बसेल म्हणून ती सांगितलं नाही. मग दुसऱ्या वर्षी सोळाशे पंच्याहत्तर रुपयाला, पन्नास रुपये त्या सायकलची किंमत वाढली होती, सोळाशे पंच्याहत्तर रुपयाला ती सायकल घेतली. आणि एसटी वरनं सायकल चोरीला जात्या म्हणून मी सांगलीतनं परत एसटी वरती टपावरती टाकली नाही, स्वतः चालवत मी पडळकरवाडीला शंभर किलोमीटर आलो.
आमदार गोपीचंद पडळकर हे नेहमीच आक्रमकपणे भाषण करताना आपण पाहिले आहेत. मात्र त्यांच्या आयुष्यात काय काय घडलं या संदर्भात त्यांनी पहिल्यांदाच खुलासा केलेला आहे. विशेष म्हणजे ते लहान असताना त्यांना पहिल्यांदाच सायकल आणण्यात आलेली होती, मात्र ती नेताना एस टीच्या वर ठेवलेली चोरीला गेली. त्यानंतर त्यांनी काय काय केलं, शाळेमधून जाताना काय काय घडलं, त्यानंतर नवीन सायकल आणल्यावर देखील काय केलं हे देखील गोपीचंद पडळकर यांनी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.